पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू झाला. त्यात पुण्यातील 2 मित्र संतोष जगदाळे आणि Kaustubh Ganbote, डोंबिवलीतील तिघे atul mane, संजय लेले आणि हेमंत जोशी, तर पनवेलचे दिलीप देसले यांना आपले प्राण गमवावे लागले. या सगळ्यांचं पार्थिव महाराष्ट्रात आणून त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हल्ल्यात आपल्या घरातल्या व्यक्तींचा मृत्यू झाल्यानं त्यांच्या कुटुंबियांवर आता दुःखाचा डोंगर कोसळलाय. कोणी घरातील अडचणींमुळं अनेक वर्षानंतर काश्मीरला गेलं होतं, पण आपल्यासोबत काय होणार आहे याची जराशीही कल्पना त्यांना नव्हती. या सगळ्यांच्या काश्मीर ट्रिपच्या वेगवेगळ्या कहाण्या आणि तिथं त्यांच्यासोबत घडलेला तो सगळा हादरवणारा प्रसंग आता समोर आलाय. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यात महाराष्ट्रातल्या या 6 जणांसोबत नक्की काय घडलं? आपल्या डोळ्यांसमोर आपल्या माणसांचा मृत्यू बघताना त्यांच्या कुटुंबियांवर किती मोठा आघात झाला हेच सांगणारा हा व्हिडिओ. पुण्यातील 54 वर्षीय संतोष जगदाळे आणि 56 वर्षीय Kaustubh Ganbote हे लहानपणापासूनचे मित्र. जगदाळे कर्वेनगर परिसरात तर Ganbote रास्तापेठ परिसरात राहत होते. हे दोघंही मित्र नेहमी एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचे. त्यांच्यातली मैत्री घट्ट होती. त्या दोघांचाही स्वभाव मनमिळाव होता. कौस्तुभ यांचा फरसाणाचा व्यवसाय होता, तेव्हा त्यांच्या दुकानात त्यांचे मित्र जगदाळेही येऊन बसायचे. 8च दिवसांपूर्वी जगदाळे दुकानात आले असताना तिथंच या दोघांनी काश्मीरला जायचा प्लॅन केला होता. त्यानुसार हे दोन्ही मित्र आपल्या परिवारासह जम्मू काश्मीरला फिरायला गेले. संतोष जगदाळे यांच्या पत्नी प्रगती, मुलगी आसावरी आणि Kaustubh Ganbote आणि त्यांची पत्नी संगीता असे 5 जण काश्मीरला 10 दिवसांच्या ट्रिपसाठी गेले होते. त्यासाठी ते सगळे शनिवारी रात्रीच्या विमानानं दिल्लीत पोहोचले. सगळ्यात आधी त्यांनी वैष्णव देवीला जायचं ठरवलं, पण तिथं ढगफुटी झाल्यानं त्यांनी आपला प्लॅन चेंज केला आणि ते काश्मीर खोऱ्यात फिरायला गेले. मंगळवारी हे दोन्ही कुटुंबीय पहलगामच्या बैसनरमध्ये ट्रिपचा आनंद घेत होते. त्याचवेळी दहशतवाद्यांनी तिथे हल्ला केला. त्या दहशतवाद्यांनी जगदाळेंच्या डोक्यात, पाठीत आणि मानेवर अशा 3 ठिकाणी गोळ्या झाडल्या. त्यात त्यांचा जागेवरच मृत्यू झाला. तर कौस्तुभ गणबोटेंना पोटात आणि डोक्यात अशा 2 गोळ्या लागल्या होत्या. त्यात ते गंभीर जखमी झाले होते. पण मंगळवारी रात्री उशिरा त्यांचाही मृत्यू झाला. लहानपणापासून एकत्र असलेल्या या 2 मित्रांचा आणि त्यांच्या मैत्रीचा दुर्दैवी अंत झाला. शरद पवारांनी या दोन्ही कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. तेव्हा संगीता Ganbote यांनी त्यांना घडलेला सगळा प्रसंग सांगितला. आम्ही सोबत असताना तिथं कुरणावर काहीतरी झालं. त्यानंतर दहशतवाद्यांनी आमच्या समोरच आमच्या दोन्ही माणसांवर गोळ्या झाडल्या. ते आम्हाला अजान वाचा म्हणून सांगत होते. आम्ही तिथं असलेल्या सगळ्या महिलांनी मोठमोठ्या आवाजात अजान म्हटली, पण त्यांनी आमच्या माणसांना मारलं. तिथं गेटवर एक मुस्लिम होता. तो म्हणत होता, तुम्ही कशाला निरपराध लोकांना मारता, त्यांनी काय चूक केली? तेव्हा त्यांनी त्याचेही कपडे काढून गोळ्या घातल्या. ते चौघे जण होते. त्यांचा एक मित्र कोपऱ्यात बसला होता. त्यांनी त्याला बोलवून घेतलं आणि अजान पडता है क्या, पडता है क्या कुछ, असं त्यांनी त्याला विचारलं. हे ऐकल्यानंतर त्यांनी आम्हाला मारायला नको म्हणून आम्ही पटापट आमच्या कपाळावरच्या टिकल्या काढून फेकल्या.
आम्ही सगळ्या जणी मोठमोठ्यानं अल्लाहू अकबर म्हणायला लागलो तेव्हा ते लोक तिथून निघून गेले, पण त्यांनी माझे पती कौस्तुभ आणि संतोष जगदाळे यांना मारून टाकलं, असं संगीता Ganbote यांनी सांगितलं. हल्ल्यानंतर आम्ही तिथून पळत सुटलो. चिखलात गुडघ्या इतके पाय खाली रुतत होते, त्यात आमचे बूटही अडकले. तेव्हा बूट सोडून आम्ही जीवाच्या आकांतानं पळत खाली येत होतो. आमचे घोडेवाले मुस्लिम होते, पण ते खूप चांगले होते. ते आम्हाला हल्ला झाल्यानंतर घ्यायला आले. आम्हाला बऱ्याच लोकांनी मदत केली, सैन्य दलाचीही मदत झाली, पण ती उशिरा झाली, असंही संगीता यांनी सांगितलं. संतोष जगदाळे यांची मुलगी आसावरीनं घटनास्थळी नेमकं काय झालं हे पहिल्यांदा प्रसारमाध्यमांना सांगितलं होतं. दहशतवादी लोकांना त्यांचं नाव, धर्म विचारत होते. ते मुस्लिम आहेत की नाहीत याची खात्री करून घेत होते. त्यानंतर त्यांनी पर्यटकांवर गोळ्या घातल्या. तर जगदाळेंच्या बंधूंनी सांगितलं की घटनेनंतर दोघे मित्र रक्ताच्या थारोळ्यात पडून होते. मदतीसाठी कुटुंबियांनी याचना केली, पण ती वेळेत मिळाली नाही. भारतीय लष्कर पोहोचेपर्यंत दोघांच्याही शरीरातून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला होता, असं कुटुंबियांचं म्हणणं आहे. त्यांच्या मित्रांनीही त्यांच्याबद्दलच्या आठवणी सांगितल्या. Kaustubh Ganbote यांचे मित्र सुनील मोरेंनीही माध्यमांशी बोलताना सांगितलं की कौस्तुभ मोठ्या कष्टातून मोठा झाला होता. त्याची आई लहानपणीच गेली. त्याच्या काकूनं त्याचा सांभाळ केला. नंतर कौस्तुभनं घरातली सगळी जबाबदारी उचलली. त्याच्या दोन बहिणींपैकी एक बहीण अपंग आहे, तिलाही कौस्तुभनं सांभाळलं. दुसऱ्या बहिणीचं लग्न करून दिलं. दोघेही आता चांगलं आयुष्य जगतायत. Ganbote यांनी आपला व्यवसाय वाढवण्यासाठी रात्रंदिवस कष्ट केले. त्यांनी कधीही स्वतःला वेळ दिला नाही. ते कामानिमित्त बाहेर जात असले तरी फिरण्यासाठी म्हणून ते कधीच पुण्याच्या बाहेर गेले नाहीत. पण 2 महिन्यांपूर्वीच त्यांच्या मुलाला मुलगा झाला. त्यामुळे नातवाच्या आनंदात ते खूप खुश होते. मी जबाबदारीतून मोकळा झालो, आता मी मनसोक्त फिरणार, असं त्यांनी ठरवलं होतं. त्यानुसार काश्मीरला जाण्यासाठी Kaustubh Ganbote पहिल्यांदाच पुण्याबाहेर गेले होते, पण ही पहिलीच ट्रिप त्यांच्यासाठी अखेरची ठरली, असं सुनील मोरेंनी सांगितलं. Kaustubh Ganbote यांचे मित्र प्रवीण कुलकर्णी यांनी सांगितलं की कौस्तुभला त्याच्या नातवाचं बारसं धूमधडाक्यात करायचं होतं. तो मलाही सहलीला सोबत चल म्हणाला होता, पण मी काश्मीरला जाऊन आल्यानं गेलो नाही. आज मी बचावलो असलो तरी माझा मित्र या जगात नाही. कौस्तुभ यांच्या बहीण डॉक्टर देवधर म्हणाल्या, त्यानं आमचा कष्टानं सांभाळ केला. आत्तापर्यंत तो कधीही आपला व्यवसाय आणि कुटुंब सोडून कुठंही गेला नव्हता. आता आम्ही आग्रह केला म्हणून तो पहिल्यांदाच ट्रिपवर गेला होता. मात्र अचानकच हल्ल्याची बातमी आली. सुरुवातीला समजलं की तो जखमी आहे. नंतर एक गोळी, त्यानंतर 2 गोळ्या लागल्याची माहिती आली. रात्री 11ला मात्र तो गेल्याचंच समजलं. हे सांगताना त्यांच्या बहिणीला अश्रू अनावर झाले. तर कौस्तुभ यांच्या काकूनही माध्यमांना रडत रडत प्रतिक्रिया दिली. तो सगळ्यांशी मिळून मिसळून राहायचा. काश्मीरला जायच्या आधी घरी आला होता तेव्हा मी फिरायला जाणार आहे असं त्यानं मला सांगितलं. तेव्हा मी जा पण काळजी घे असं त्याला सांगितलं. पण आता आम्हाला त्याच्या मृत्यूची माहिती मिळाली असं म्हणत त्याच्या काकूंनीही टाहो फोडला. गुरुवारी या दोघांचंही पार्थिव पुण्यातील त्यांच्या घरी आणण्यात आलं. त्यांच्या दर्शनासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. संतोष जगदाळेंच्या पत्नी प्रगती आणि मुलगी आसावरीनं यावेळी एकच टाहो फोडला. वडिलांचं छत्र हरवलेल्या आसावरीची अवस्था बघून सगळेच हळहळले.
तिनं आपल्या वडिलांवर अंत्यसंस्कार केले, पण हल्ल्यावेळी तिनं जे कपडे घातले होते त्याच कपड्यांनी तिनं आपल्या वडिलांवर अंत्यसंस्कार केले. आपल्या वडिलांच्या रक्ताचे शिंतोडे उडालेल्या कपड्यांनीच आसावरीनं त्यांना अग्नी दिला. या हल्ल्यात पनवेलचे ज्येष्ठ नागरिक दिलीप दिसले यांचाही मृत्यू झाला. पनवेलमधील सेक्टर 12मध्ये ते राहत होते. तुर्भे MIDCतील लुब्रिझॉल कंपनीतून ते निवृत्त झाले होते. त्यांचा मुलगा नोकरीनिमित्त पुणे शहरात स्थायिक झालाय, तर दोन्ही मुलींची लग्न झाली असून त्या पनवेलमध्येच राहतात. दिलीप देसले आपली पत्नी उषा यांच्यासोबत राहत होते. त्यांनी 2 जानेवारीला आपला 67वा वाढदिवस साजरा केला. निवृत्तीनंतर त्यांनी दरवर्षी कुठंतरी फिरायला जायचं असा संकल्प केला होता. त्यानुसार ते यंदा एका ट्रॅव्हल एजन्सीच्या माध्यमातून जम्मू काश्मीरला गेले होते. बैसरन व्हॅलीत पत्नीसोबत असताना त्यांना दहशतवाद्यांनी गाठलं आणि त्यांची हत्या केली. त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर त्यांचा मृतदेह श्रीनगरहून 23 एप्रिलला पनवेलमध्ये आणण्यात आला. तिथे त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी राजकीय मंडळींसह परिसरातील लोकांनी गर्दी केली होती. मात्र अजूनही त्यांच्या पत्नी उषा देसले या काश्मीरमध्येच आहेत. त्यांना लवकरात लवकर घरी आणावं अशी मागणी त्यांच्या नातेवाईकांनी केली आहे. दहशतवादी हल्ल्यात डोंबिवलीतील अतुल मोने, हेमंत जोशी आणि संजय लेले या तिघांनाही आपले प्राण गमवावे लागले. त्यांच्या कुटुंबियांनीही या हल्ल्याचा हृदयद्रावक प्रसंग सांगितलाय. अतुल मोने यांची मुलगी रुचा मोने आणि पत्नी अनुष्का मोने यांनी माध्यमांशी संवाद साधला. डोंबिवली पश्चिमेच्या ठाकूरवाडीतील श्रीराम अचल सोसायटीत मोने कुटुंब राहतं. अतुल मोने हे 2000 पासून रेल्वेत कनिष्ठ अभियंता म्हणून काम करत होते. ते परळ वर्कशॉपमध्ये कार्यरत होते. संजय लेले, हेमंत जोशी आणि अतुल मोने हे मावस भाऊ होते. रुचा मोनेनं दिलेल्या माहितीनुसार आम्ही मिनी स्वित्झर्लंडला गेलो होतो. तिथं सगळेजण एन्जॉय करत होते. आम्ही तिथून निघत असताना अचानक फायरिंग सुरू झाली. सगळेजण पळत सुटले आणि खाली झुकत होते. मी सुद्धा तसंच केलं. आमच्यासोबत तिथं आणखी काही लोक होते. तेव्हा दोन दहशतवादी तिथे आले आणि त्यांनी सगळ्यांना घोळक्यानं जमायला सांगितलं. त्यांनी हिंदू कोण आहे असं विचारलं. तेव्हा संजय काकानं हात वर केला तर त्यांनी त्यांच्या डोक्यात गोळी झाडली. मी काकाच्या मागेच होते. मी ते बघितलं. नंतर हेमंत काका त्यांना काय झालंय असं विचारायला गेला तेव्हा त्यांनी त्याच्याही डोक्यावर गोळी झाडली. नंतर माझी आई बाबांना कव्हर करायला गेली तर त्यांनी बाबाच्या पोटातही गोळी मारली. मी खाली झुकले होते. माझा भाऊ आणि काकू जवळ गेले. जिथे मी होते तिथेच संजय काकांच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. हे सगळं बघून काय करावं मला काहीच सुचत नव्हतं, असं अतुल मोने यांची मुलगी रुचानं सांगितलं. अतुल यांच्या पत्नी अनुष्का यांनी सांगितल्यानुसार मी मिस्टरांना वाचवण्यासाठी त्यांना कव्हर करत होते. माझ्या मिस्टरांनी त्यांना गोळी मारू नका, आम्ही काही करत नाही, आम्ही बसून राहतो असं सांगितलं. मी त्यांच्या पुढे आले तरीही त्यांनी बरोबर मिस्टरांच्या पोटात गोळी मारली.
आप लोगों ने आतंकवाद मचा के रखा है, असं ते लोक सतत बडबडत असल्याचं अनुष्का यांनी सांगितलं. आम्ही बाकी काहीच करू शकत नव्हतो. आम्ही पळून जायचा प्रयत्न केला असता तर त्यांनी अजून गोळीबार केला असता, त्यात अजून लोक गेले असते, असं अनुष्का म्हणाल्या. हे सांगताना त्यांच्या डोळ्यातले अश्रू थांबत नव्हते. तसंच तिथे कोणतीही सुरक्षा व्यवस्था नव्हती याचीही माहिती त्यांनी दिली. हल्ल्यानंतर आम्ही खाली चाललो होतो तेव्हा अर्ध्या रस्त्यात लष्कराचे जवान दिसले. ते सगळ्यांशी बोलत वर येत होते. जखमींना नेण्यासाठी वर हेलिकॉप्टर गेले असं मी ऐकलं, पण तिकडे जखमींना नेण्यासाठी 2-3 चॉपर असायला हवी होती. बैसरन व्हॅली हे पर्यटन स्थळ असूनही तिकडे कोणतीही सुरक्षा व्यवस्था नव्हती. पोलिसांची चौकी खाली होती, वरतीही सुरक्षा हवी होती, असंही अनुष्का यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. महाराष्ट्रातील या 6ही जणांचा झालेला हा दुर्दैवी अंत काळीज हेलावणार आहे. आपल्या घरातले कर्ते पुरुष गमावल्यानं आता करायचं काय, त्यांच्या आठवणीत जगायचं कसं, असा प्रश्न त्यांच्या कुटुंबियांसमोर सध्या उभा राहिला आहे.